महाराष्ट्र घरकुल हमी कायदा करून राज्यातील प्रत्येक घरकुल वंचितांना एक गुंठा जमीन द्यावी या प्रमुख मागणीसाठी मेरे देश में मेरा घर आंदोलनानं शुक्रवारी नगरमध्ये काळी फुगडी मार्च काढला. या आंदोलनात बेघर नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महाराष्ट्र घरकुल हमी कायदा करून राज्यातील प्रत्येक घरकुल वंचितांना एक गुंठा जमीन द्यावी, केंद्र सरकारनं नॅशनल प्रॉपर्टी कार्ड सक्तीचं करावं आदी मागण्यांसाठी नगरमध्ये मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या वतीनं शुक्रवारी काळी फुगडी मार्च आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी फुगडी खेळून आंदोलकांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधलं. या देशातील प्रत्येकाचा राष्ट्रीय साधनसामग्रीवर हक्क आहे. महाराष्ट्र सरकारनं विनाविलंब मध्य प्रदेशच्या धर्तीवर घरकुल हमी कायदा करण्याची मागणी ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी केली आहे. या आंदोलनात शाहीर कान्हू सुंबे, ओम कदम, वैशाली नागपुरे, विठ्ठल सुरम, अंबिका नागुल, शारदा भालेकर, हिराबाई ज्ञानप्पा आदींसह शहर आणि उपनगरातील घरकुल वंचित मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनच्या वतीने आज हे 75वं आंदोलन आम्ही या ठिकाणी या देशाचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाजवळ आम्ही सुरू केलेलं आहे आणि आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर फुगडी करत करत जाणार आहोत. आमचा मुद्दा असा आहे की स्वातंत्र्य मिळून या देशाला 70 वर्षे झाले, कोट्यावधी लोकांना आज देखील घरं नाहीत आणि प्रत्येक राज्यामध्ये घरकुल हमी कायदा आला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र घरकुल हमी कायदा आला पाहिजे आणि प्रत्येक घरकुल वंचिताला एक गुंठा जमीन मिळाली पाहिजे. मध्य प्रदेश सरकारने असा कायदा केला सुद्धा आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने मालमत्ता कार्ड जे म्हणता येईल, नॅशनल प्रॉपर्टी कार्ड हे आणलं पाहिजे कायद्याने आणि या कायद्याच्या माध्यमातून नॅशनल प्रॉपर्टी कार्ड जर या देशामध्ये लागू केलं तर कोट्यावधी रुपयांचा काळा पैसा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही आणि विशेष म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये जमिनी देखील उपलब्ध होतील. या जमिनीपैकी काही जमिनी घरकुल वंचितांना एक एक गुंठा जमीन देण्यासाठी वापरले पाहिजे. स्वातंत्र्य जर मिळालं आहे, 70 वर्ष झाली आणि अशा वेळेला लोकांचे अश्रू पुसण्याचं काम आजपर्यंत कुठल्याही सरकारने केलं नाही आणि म्हणून आम्ही सातत्याने मागणी करतो की तुम्ही जे काही 300 फुटाचं कोंबड्यांचं खुरडं देऊ पाहत आहात, 2022पर्यंत तुमचा देण्याचा मनोदय आहे, हा सगळा खोटा आहे. निवडणुकीवर लक्ष ठेवून हा प्रयोग चालू आहे आणि म्हणून एक एक गुंठा जमीन या घरकुल वंचितांना दिलीच पाहिजे, याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.